नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत कराडच्या बैल बाजारामध्ये. तर मित्रांनो, सविस्तर माहिती आपण बैलांची, खोंडांची किमती सर्व जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर चला सुरुवात करूया मित्रांनो आपण आपल्या व्हिडिओला. शेतीसाठी आहे का हे? बघू शकताय मित्रांनो. काय दाताला काय एक दात लावलाय काय आत्ताशी? दुसरा पळाव आहे का शेतीसाठी? काय पळाव नाही, दोन्ही पण काम करते. ठीक आहे, ही पण आपलीच आहे ते. दोन्ही पण कामासाठी आहे मित्रांनो, बघू शकताय. नंबर सांगा.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस चौऱ्याहत्तर.
पंच्याण्णव पंच्याहत्तर
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस चौऱ्याहत्तर.
ठीक आहे, धन्यवाद. गाव कुठलं आपलं?
रायगाव आणि
रायगाव. अच्छा, धन्यवाद. ही जोडी बघू शकताय मित्रांनो. काय शेतीच्या कामाची आहे ती?
शेती आहे.
शेतीच्या कामाची आहे ती काय? बघू शकताय मित्रांनो, चांगली बैल आहेत मोठीला, मोठे आहेत बैल हे. दाताला काय शिल्लक?
संपले ते जुळले.
संपली ती काय दाताला जुळी? काय कामाची गॅरंटी देताय का?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. मारायची ही काय?
अजिबात नाही, बिगर कासऱ्याची नाही.
बिगर कासरे.
कासरा नाही लावला तरी चालेल अशी जोडी.
ही जोडी आहे काय?
हो, जोड आहे.
जोडी देणार आहे काय?
जोडीच देणार.
जोडीच देणार आहेत मित्रांनो, बघू शकताय. हा एक बैल आहे. किती सांगितले जोडीचे? काय अडीच लाख जोडीचे सांगते. किती आलं तर देणार काय शेवट?
वरण अडकली अशी काही.
होय, दोनच्या वर आलं तर द्यायचे आहेत मित्रांनो. कामाची विमाची फुल गॅरंटी आहे, मार
फुल गॅरंटी, पाक गॅरंटी.
बघू शकताय.
कोणालाच.
नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव बावीस एक्केचाळीस पासष्ट एकवीस.
अठ्ठ्याण्णव बावीस एक्केचाळीस पासष्ट एकवीस. गाव कुठलं आपलं?
काळगाव.
काळगाव. ठीक आहे, धन्यवाद. अ, शेतीच्या कामाची आहे ते का? शेतीच्या कामाला कामाची गॅरंटी आहे का शेतीच्या? फुल गॅरंटी. मारायला बिरायला काय नाही मारत काय? मारत नाही मित्रांनो, कामाची फुल गॅरंटी आहे यांची, बघू शकता. चांगला जोड आहे. जोड कितीला देणार आहे काय? एक लाख वीस. किती आलं तर द्याच शेवट काय? एक लाख दहा आलं तर द्याच. बघू शकताय, चांगला जोड आहे, निळ्या शिंगाचा बघू शकताय. आपलं गाव कुठलं? कुठलं? नंबर सांगा की आपला.
सत्याऐंशी सहासष्ट झिरो आठ एकोणपन्नास
सत्याऐंशी सहासष्ट झिरो आठ एकोणपन्नास डबल झिरो. ठीक आहे, धन्यवाद.
युट्यूबला येतंय काय?
शेतीच्या कामाला आहे काय? बघू शकताय बैल मित्रांनो. त्या दाताला कसा आहे? जुळा आहे काय दाताला? शेतीच्या कामाची गॅरंटी आहे का? गॅरंटी नाही. किती सांगितली ती काय? दिलाय काय? कितीला दिला? पस्तीसला दिलाय काय? ठीक आहे, धन्यवाद. गाव कुठलं आपलं? भिकवडी. नंबर सांगा की.
बरं, शहाण्णव
ठीक आहे, धन्यवाद. दाताला कसं आहे? नाही दात लावलेला, आदत आहे अजून. बघू शकता. फेरा दिलाय का याला? फेरा दिलाय का? अं, झुपलंय का गाड्याला? काय नाही, काय झुपलेलं. बघू शकताय, करंट मध्ये वासरू. किती सांगितली ते? पस्तीस हजार. किती आलं तर द्या शेवट काय?
वीस वर दोनशे गेलो.
तीसला शेंडी लावलं होती आज. ठीक आहे, बघू शकता मित्रांनो, करंट मध्ये वासरू. चल, गाव कुठलं आपलं?
गिरजा शंकरवाडी, राजात बोर्ड.
राजाचं कुर्लं. नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव बावीस शेहेचाळीस छप्पन्न तेहतीस.
अठ्ठ्याण्णव बावीस शेहेचाळीस छप्पन्न तेहतीस. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, शेतीच्या कामासाठी आहे ती काय? शेतीच्या कामासाठी आहेत. गॅरंटीने काम करणार का शेतीची? बघू शकता.
त्याला देणार.
काय मारत मारते ती काय? काय मारत नाही. दाताला काय जुळलंय? बघू शकता मित्रांनो. किती सांगितली ती जोडीचं काय? एक लाख दहा. किती आलं तर देणार? लाखभर आलं तर द्याच. जोडीची एक लाख सांगितली ती, शेतीच्या कामाची गॅरंटी आहे. बघू शकताय. गाव कुठलं मामा आपलं? बरोबर. नंबर काय आपला?
ब्याऐंशी एकसष्ट झिरो चार पन्नास.
ब्याऐंशी एकसष्ट झिरो चार पन्नास ऐंशी. ठीक आहे, धन्यवाद. कडे बैल आहे गुलाबी शिंगाचा. त्या दाताला कसा?
संपलाय.
संपलाय काय दाताला?
हम्म शेतीच्या कामाचा फुल फुल गॅरंटी, गॅरंटीच आहे म्हणून सांगतोय.
काय शेतीच्या कामासाठी? फुल गॅरंटी? गॅरंटी आहे का कामाची? हा, मा मारा बिराची गॅरंटी काय?
अजिबात नाही, बायका पोरांनी सोडायचा.
होय, हा, मारत नाही बैल अजिबात, गरीब आहे बैल.
बघायचं आहे का? बायका पोरांनी सोडायचा.
बघू शकताय बैल मित्रांनो, चांगला शेतीच्या कामासाठी. गाव कुठलं आपलं?
पाटील.
पाटण. पाटण मध्ये कुठलं?
शुद्ध पाटील.
खुद्द पाटण मध्येच राहताय. नंबर सांगा की आपला.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बासष्ट शहात्तर एकोणऐंशी.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पासष्ट शहात्तर एकोणऐंशी. ठीक आहे, धन्यवाद. दाताला कसा आहे? आदत आहे काय? फेरा दिलाय का एखादा? काय नाही दिलेला काय अजून? नाही झोपलं. बघू शकता, आदत मध्ये खोंड आहे जरा. बघू शकताय. किती सांगितली त्याच? तीस हजार. किती आलं तर देणार शेवट काय? पंचवीस आलं तर द्यायचा आहे. गाव कुठलं आपलं? बरं, कृष्णा हॉस्पिटल शेजारी, जखिणवाडी. नंबर सांगा की आपला. अठ्ठ्याहत्तर दोनशे वीस तीस चारशे शेहेचाळीस. ठीक आहे, धन्यवाद. त्याला कसं आहे?
झाले आता.
दुसरं झालंय का आता? पळाव आहे का शेतीला? पळाव आहे काय? फेरा दिलाय काय?
जरा दिला की लिंगात.
विंगात काशी गावात.
काशी गावात.
काय नंबरात गटात बिटात बसलो होतं काय? गटात बिटात नंबरात बसलो होतं का?
गटात हे.
काय?
होय, कुठल्या खांद्याला आत पळतोय का बाहेर? उजव्याला. दो- दोन्हीकडे पण पळतोय. बघू शकताय मित्रांनो, जरा तोंड इकडे फिरवा की तुम्ही. बघू शकताय करंट मध्ये आहे फुल फोन. आपलं गाव कुठलं?
पोनुमरे पोनुमरे.
पनुमरे शेडगेवाडी. नंबर सांगा की.
सत्त्याण्णव सहासष्ट त्रेसष्ट चौसष्ट चाळीस.
सत्त्याण्णव सहासष्ट त्रेसष्ट चौसष्ट चाळीस. धन्यवाद. बघू शकताय खोंडाचा व्यवहार झाला. कितीला व्यवहार झालाय मामा याला? कितीला झाला व्यवहार? बत्तीस हजाराला. पळावाय काय खोंड? झुपलं होतं, फेरा दिलाय काय? दिलाय काय? बघू शकताय मित्रांनो, चांगलं खोंड.
करा कोणाचं ना करा.
आदत मध्ये आहे का? फेरा दिलाय काय याला? गोड्यावर फेरा दिला होता. कसं आहे काय पाहायला? कुठल्या बाजूने पळते?
दोन्ही दोन्ही
दोन्ही बाजूने पळते हा? किती सांगितली ते?
पन्नास
पन्नास हजार. किती आलं तर द्याच शेवट काय?
चाळीस चालतं द्या.
चाळीस आलं तर द्याच. गाव कुठलं आपलं?
येडे मच्छिंद्र.
येडे मच्छिंद्र. ठीक आहे, नंबर सांगा का आपला?
शहाण्णव त्र्याहत्तर सत्तावन्न चव्वेचाळीस पस्तीस.
शहाण्णव ते ठीक आहे, धन्यवाद.
हो, आज
फेरा दिलाय का याला? फेरा दिला होता नाही काय दिलेला? किती सांगितली ते?
तीस हजार.
तीस हजार. काय केवढे आलं तर द्याच काय? पंचवीस आलं तर द्याच. ती पण आदत मध्येच आहे काय?
ते पण आपला
होय. किती आलं तर द्यायचं काय? किती सांगितली त्याच?
त्याचं पण सांगतो तीस हजार, पंचवीस एक हजार हजार द्यायचे.
पंचवीस आलं तर द्याच. जोड पन्नास हजार आला तर द्याच आहे. चालतंय. करंट मध्ये आहे का चांगली?
हा, काय काय करंट मध्ये चांगला पळायच्या कामात.
करंट मध्ये आहे का चांगली? करंट मध्ये आहे का चांगली? पळायचे काम. ठीक आहे, धन्यवाद. ग- गाव आपलं कुठलं? पाचवड. नंबर सांगा की.
बहात्तर अठरा एकोणपन्नास पस्तीस अकरा.
ठीक आहे, धन्यवाद. आदत आहे काही? फेरा दिलाय काय ह्याला? नाही दिला. बच्चा आहे काय? बघू शकता मित्रांनो, चांगलं. जरा वाट फिरवून दाखव.
ते फिरव रे मग.
बघू शकता मित्रांनो, मस्त. किती सांगितली ते? किती सांगितली ती? एकवीस हजार. किती आलं तर द्यायचं काय? वीस आलं तर द्याच. गाव कुठलं आपलं? सातारा लिंब. नंबर सांगा की. चौऱ्याहत्तर दहा चोपन्न पंचावन्न वीस. ठीक आहे, धन्यवाद. जोड आहे बैलांचा, बघू शकता.
एकाच हो, एकच.
शेतीच्या कामाची येते काय?
हा हो, शेती कामात.
गॅरंटी ना कामाची? कामाची गॅरंटी आहे का?
आहे आहे, गॅरंटी.
काय मारायला ही काय मारते ती का?
मार्की बिरकी नाही, शांत.
शांत आहे ती काय? बघू शकताय मित्रांनो, कामाची गॅरंटी दिली आहे मालकाने. किती सांगितलंय जोडीचं काय?
जोडीचं सांगतोय पावणे दोन लाख.
पावणे दोन लाख जोडीचं सांगितले मित्रांनो. किती आलं तर द्याच काय शेवट? किती आलं तर द्याच?
शेवटी एक सत्तर आलं तर.
एक सत्तर आलं तर द्याच जोडीचं. जोड आहे मित्रांनो. गाव कुठलं आपलं?
पोरकळ.
ओरखळ. नंबर सांगाय.
नव्याण्णव साठ
नव्याण्णव साठ अडुसष्ट सव्वीस अठ्ठ्याण्णव.
सव्वीस अठ्ठ्याण्णव.
ठीक आहे, धन्यवाद. काय चाव किती आहे? दाताला कसा आहे? दाताला कसा आहे? दुसरा आहे काय? बघू शकताय, दोन दात आहे खोंडी. पळाव आहे काय? पळाव आहे काय? कुठे फेरा बिरा दिला? कुठं गटात बिटात आलं होतं काय? बघू शकताय मित्रांनो, चांगला आहे खोंड. कुठल्या बाजूला पळते? कुठल्या बाजूला पळते? उजवीकडनं.
हा, उजवीकडे.
बघू शकताय मित्रांनो, चांगला खोंड आहे. किती कितीला विकलाय काय? कितीला व्यवहार झाला? एक लाखाला. शकता, एक लाखाला व्यवहार झालाय मित्रांनो. गाव कुठलं आपलं?
वीर.
कासार. व्यापार आहे का आपण का शेतकरी?
शेतकरी, शेतकरी.
टोळी शेतकरी.
ऊस सोडणार.
ऊस तोडणार आहे काय?
मालक.
नंबर सांगा का आपला?
अठ्ठ्याण्णव तेवीस चौसष्ट एक्क्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव तेवीस चौसष्ट एक्क्याऐंशी ब्याऐंशी. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच अं, माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.